मी अंजली. मी तुम्हाला आजपासून अंजली गाडगिळ्स ह्या माझ्या चॅनलवर माझ्या बहर या फार्महाऊसमध्ये मी काय काय करते, कसं करते, चुलीवर कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या आपल्या महाराष्ट्रीयन, कॉन्टिनेंटल, देशविदेशीच्या रेसिपीज करते, बार्बेक्यू कसं करते, हे सगळं दाखवणार आहे. तर मी आता चालली आहे या वळणावळणाच्या सुंदर हिरव्यागार रस्त्यावरून माझ्या फार्मवर, जे पानशेत रस्त्यावर वर जो एक वेल्ह्याला रस्ता सरळ जातो त्या रस्त्यावर आहे. आठवड्यातून एक दोन वेळा सकाळी लवकर उठून आम्ही बहरवर जातो. हे हे आहे आमच्या ग्रामदेवतेचं सुरेख देऊळ. आमची अशी गेटेड सोसायटी आहे जिथे थ्री फेजेसमध्ये भरपूर प्लॉट आहेत. आपण फ्रीहोल्ड प्लॉट घेतला की वीज, पाणी, वॉचमन या सगळ्याची व्यवस्था आपल्यालाच करावी लागते. म्हणून साधारण अठरा एकोणीस वर्षापूर्वी आम्ही या सोसायटीमध्ये एक छोटासा अकरा हजार स्क्वेअर फुटाचा प्लॉट घेतला आणि माझ्या सगळ्या आवडीमुळे मी तो डेव्हलप केला आहे. तर आपण असे ह्या रस्त्याने जात बहरवर पोचतो. बहरवर आत शिरल्या शिरल्या माझं घर आहे. घराच्या पुढे लॉन आहे आणि लॉनच्या मागे मी असा भाजीपाला लावते. तर हे अशी काकडी मी लावली होती. काकडीला फळमाशीचा त्रास खूप होतो बरं का, त्यासाठी ट्रॅप लावायला थोडा उशीर झाला. आत्ताच काकड्या यायला सुरुवात झाली. हे बघा, हिला फळमाशीने डंख केलाय, पण तेवढा भाग केला की ती वर चांगली असेल, एक आतल्या बाजू. भाजीपाला लावून ठेवला की दरवेळा आलं की काही ना काहीतरी छान भाजी मिळतेच. आम्ही जेव्हा हा प्लॉट घेतला तेव्हा पूर्ण असा उताराचा प्लॉट होता. त्याच्यावर आम्ही ताली केल्या आणि मग अशा प्रकारे मी वेगवेगळा भाजीपाला लावते. हे आहेत माझे ड्रॅगन फ्रूट, ज्याला अतिशय गोड अशी ड्रॅगन फ्रूट्स येतात. माझं आवळ्यानी बहरलेलं झाड, आवळ्याच्या झाडालाही मोठे मोठे डोंगरी आवळे भरपूर येतात. चला तर तोडून घेते मी आवळे. हे रताळ्याचे वेल. आषाढात आणि कार्तिकात रताळी पहिली काढून घ्यायची आणि लगेच त्याचे छोटे छोटे तुकडे, ज्याला मुळं फुटलेलीच असतात, ते तिथेच खुपसले की आपल्याला दोन्ही सीझनला मस्त रताळी मिळते. कोकमाच्या झाडाला ह्यावर्षी तीस चाळीस अतिशय रसदार मधुर फळं आली. माझा पिवळा चाफा, ज्याला आता छान सुवासिक फुलं यायला सुरुवात झाली. पपईचं झाड, मिरीचा वेल, त्याच्या पुढे गेलं की माझं पेरूचं झाड आहे, ह्याला पण छान पेरू येतात. दालचिनी, तमालपत्र, ऑरेंज लेमन. नंतर हे बघा, हे आहे दालचिनीचं झाड. दालचिनीचं साल हे म्हणजे दालचिनी आणि त्याची पानं घेतली वाळवून की त्याचं वाळवून आपण छान तमालपत्र करू शकतो.
या सीझनला स्टारफ्रूटचं झाड अगदी फळांनी भरून जातं. ही फळं आधी हिरवी मग पिवळी होतात, रसदार होतात आणि माझी व्हरायटी ही गोड चवीची आहे. त्यापासनं मी जॅम, जेली, मुरंबा, लोणची असं सगळं बनवते. नुकतंच लावलेलं अंजिराचं.
आम्ही दोघं दर रविवारी आमच्या या फार्म हाऊसवर नक्की येतो, आधेमध्ये पण येतो. आम्हाला इथे यायला खूप आवडतं. माझं फार्म हाऊस घेऊन आम्हाला जवळजवळ आता वीस वर्ष होतील. अतिशय उतरती अशी टेक टेकाडसारखं होतं ते आम्ही त्याच्या अशा ताली करून, अशा पायऱ्या करून असं मस्त सगळं डेव्हलप केलं आहे. ह्यावर्षी माझ्या या आंब्याच्या झाडांनी मला नऊशे ते हजार आंबे दिले. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. हे माझं काजूचं झाड आहे, ह्यालाही ह्यावर्षी बरेच काजूचे झुपके आले होते. खाली आहे ते पिंक जामचं झाड आहे. आता अशा पायऱ्या उतरत उतरत खाली गेलं की खाली पण बरीच झाडं आहेत. ते तुम्हाला खूप असा गच्च वेल दिसतोय ना, तो आहे करंदा म्हणतो ना आपण, करंदा. आणि त्याच्यातच एअर पोटॅटो पण आहे. इथे पण आम्ही रताळी लावली होती, ती पण सुंदर आली आहेत. हे एक पेरूचं झाड आहे, ह्याला एक किलोचा पेरू येतो. खूप गच्च झालंय. तर ह्यात असं मला झाडाच्या आतून असं वाकून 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 पुढे जावं लागतं. आता हे आलंय माझं सीताफळाचं झाड, दिसतंय का तुम्हाला? ह्याला पण बरीच सीताफळं लागली आहेत. अशी छानशी सीताफळं लागली आहेत. बघा, ही ना ही श्रावण घेवड्याला अशी जांभळी फुलं येतात आणि मग अशा शेंगा येतात. तर ह्या शेंगा आता आमच्या पुरत्या पावशेर आठशेर शेंगा नक्की निघतात दरवेळेला. हे बघा, छान कोळ्या कोळ्या. हे रामफळाचं झाड आहे आणि हे चिक्कूचं झाड आहे. चिक्कूला भरपूर छोट्या छोट्या कळ्या आल्या आहेत आणि असे छोटे छोटे चिक्कू पण धरलेत.
वर सगळ्या प्राण्यांचा अधिवास असतो. मुंगळे, मुंग्या, साप, उंदीर, घुशी, मोर, ससे सगळे सगळे राहतात इथे.
माझं कॉफीचं झाड, खूप मस्त फिल्टर कॉफी लागते. ह्या सगळ्या बिया वाळल्या की त्या लाल होतात, मग त्याची कॉफी कशी करायची ह्याचा व्हिडिओ पण मी माझ्या चॅनलवर टाकला आहे, तो नक्की बघा. हे आहे चेरीचं झाड, ह्याला भरपूर लाल लाल चेऱ्या येतात. आणि हा माझा एक अतिशय गोड असा पेरू आहे, त्याला आत्ता पेरू धरायला लागलेत. तिथे एक मस्त फूल पण आलंय. मी तुम्हाला म्हटलं ना सगळ्यांचा अधिवास असतो, तसा हा एक बेडूक पण आलाय फार्म.